सांगा आम्हाला.
केल्याप्रमाणे.
ते आता शेवटी उदय सामंत गेले खाली. हा.
या ठिकाणी 15 मार्च 2024 रोजी संच मान्यतेचा निकषाबाबत एक आदेश काढण्यात आलेला आहे. या आदेशाप्रमाणे जर पाहिलं तर त्यामध्ये जे संच निकष केलेले आहेत, या निकषामध्ये मुख्याध्यापक पदासाठी 150 अट घातलेली आहे. ते पद राहण्यासाठी 135 पर्यंतची किमान विद्यार्थी संख्या केलेली गेलेली आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी शिक्षकांची पदं सुद्धा दिली गेलेली आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे जिथं 61 झाल्यानंतर पद मिळत होतं तिथं 75 झाल्यानंतरच मिळेल अशा प्रकारचे आदेश त्या ठिकाणी निर्गमित केलेले आहेत. आणि हे जर बघितलं तर ह्याच्या अगोदर त्या ठिकाणी 100 पटापर्यंत मुख्याध्यापक पदाला संरक्षण होतं, वेतनाला संरक्षण होतं. ती संख्या 90 पर्यंत जरी असली तरी ते पद टिकत होतं. शिक्षक RTE प्रमाणे जर बघितलं तर एक संख्या वाढल्यानंतर त्या ठिकाणी हे पद उपलब्ध होत होतं. आणि या निकषानुसार जर बघितलं तर 20 पटापेक्षा किमान 15,000 शाळामध्ये एक शिक्षक उपलब्ध राहील. तर त्या ठिकाणी 21 ते 60 पटसंख्या असलेल्या पहिली ते पाचवी पर्यंतच्या वर्गामध्ये की ज्या 29,000 शाळांमध्ये 2 शिक्षक उपलब्ध होतील. एका बाजूला आपण म्हणतो की समूह शाळा योजना आणायची मुलांना दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी, आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर त्या ठिकाणी शिक्षकांची संख्या कमी व्हायला लागलेली आहे आणि याचा या शालेय गुणवत्तेवरती मोठा परिणाम होणार आहे. त्याचबरोबर शाळेमध्ये जर मुख्याध्यापक नसेल तर त्या शाळेमधलं प्रशासन व्यवस्थितरित्या काम होऊ शकणार नाही आणि त्या शाळेचं काम चांगल्या पद्धतीनं चालण्यासाठी हे मुख्याध्यापक पद आवश्यक आहे. RTEची जी तरतूद सांगते, राईट टू education सांगितलेल्या तरतुदीप्रमाणे जर बघितलं तर याच्यामध्ये निकष आणि RTE याच्यामध्ये बराचसा तफावत आढळते आहे. मग एका बाजूला हे RTE बंद केलं गेलं काय अशी सुद्धा साशंकता आमच्या शिक्षकांच्या निर्माण झालेली आहे. त्यामुळं माझा या ठिकाणी मंत्री महोदयांना विचारणा आहे की यामध्ये हे जे संच मान्यता 15 मार्चचा जो आदेश आहे तो आदेश त्या ठिकाणी रद्द केला जाणार का आणि पूर्वीप्रमाणेच त्या ठिकाणी संच मान्यतेचे निकष अस्तित्वात ठेवले जाणार का? त्याचबरोबर मुख्याध्यापकाचं जे पद आहे.
सभापती महोदया, या लक्षवेधीचा लिमिटेड स्कोप हा मुख्याध्यापकांपुरता होता. आपण एक स्वतंत्र प्रश्न विचारलेला आहे, हा संच मान्यतेच्या संदर्भात आहे आणि तो एक नंबरला आहे. त्याच्यामुळे मी मुख्याध्यापकांपर्यंत उत्तर देतो, कारण संच मान्यतेचे अनेक प्रश्न अनेक सभासदांना विचारायचे असणार आणि त्या स्कोपमध्ये जे सगळे प्रश्न आहेत, पहिल्या नंबरचे जे प्रश्नोत्तर आहे, त्याच्यामुळे मुख्याध्यापकांच्या संदर्भात असं होतं की प्राथमिक शाळांना 150 आणि माध्यमिक शाळांना 100 असा पूर्वीचा निकष होता. एकसारखा करण्याच्या दृष्टीने ते जरी 150 केलेलं असलं तरी काही ज्या शाळा आहेत त्यांच्यामध्ये 8वी 9वी 10वी तीनच वर्ग असतात, त्याच्यामुळे त्यांना अडचणी निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणून जी काही निवेदनं आलेली आहेत ही निवेदनं आम्ही सगळी आयुक्तांकडे पाठवलेली आहेत आणि आयुक्तांचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर याच्यावर सकारात्मक निर्णय घेण्यात येईल, जेणेकरून कुठलाही अन्याय हा मुख्याध्यापक नेमताना होणार नाही. म्हणजे ज्यांच्याकडे तीनच वर्ग असतील तर त्यांना 150 ही संख्या गाठणं जवळजवळ अशक्य आहे, कारण 30 जरी गृहीत धरलं तरी 30 त्रिक 90 होतात, म्हणजे 100 तर पाहिजेत. म्हणजे हा मला सुद्धा बेसिकली वाटतं की एकत्र करत असताना ह्या गोष्टीचा विचार केलेला नाही, कारण काही शाळा अजून माध्यमिक तशाच राहिल्यात. माध्यमिकचं कसं असतं की 5वी पासून 10वी पर्यंत असतील तर तेवढे वर्ग असतात, त्याच्यामुळे त्या शाळा ही संख्या गाठू शकतील, परंतु इतरांना कठीण आहे. म्हणून याचा विचार हा सकारात्मक केला जाईल आणि अहवाल प्राप्त झाल्यानंतर योग्य तो निर्णय शासन घेईल.
सन्माननीय अडबाले देते सर, नाही देते.
सभापती महोदय, या 15 मार्च 2024च्या शासन निर्णयामध्ये मुख्याध्यापकाला जे संरक्षण होतं कमी करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये मुख्याध्यापकाला त्याच संस्थेच्या इतर शाळा असेल तर तिथे समायोजन करण्याच्या संदर्भात धोरण आखण्यात आलेलं आहे, परंतु त्याचंही समायोजन होत नसेल तर त्या मुख्याध्यापकाला पदावनत करण्याच्या संदर्भात कारवाई या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेली आहे. दुसरीकडे उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षकांना मात्र सेवानिवृत्तीपर्यंत त्या ठिकाणी संरक्षण देण्यात आलेलं आहे. त्याच धर्तीवरती या ठिकाणी मुख्याध्यापकाला सुद्धा अतिरिक्त झाल्यानंतर सेवानिवृत्तीपर्यंत त्यांना संरक्षण देणार का?
सभापती महोदया, इथे 150 जरी असलं तरी 135 पर्यंत आपण हे प्रोटेक्शन दिलेलं आहे आणि त्यांचं पे प्रोटेक्शन हे कायम राहणार आहे, म्हणजे त्यांचा पगार कमी होणार नाही मुख्याध्यापक म्हणून जो पगार आहे तो. आणि त्याच्यामुळे आता तर आपण विचार करतोय की हे जे आपण 100 आणि 150 पूर्वीप्रमाणे करायचं का, किंवा शाळांच्या जी संख्या आहे वर्गांची त्याप्रमाणे करायचं का, याचा आपण सकारात्मक विचार करायचा मगाशीच मी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की मुख्याध्यापकांच्या संदर्भात हा निर्णय लवकरच होणार असल्यामुळे याच्यामध्ये कुठलीही शंका आपण आपल्या मनामध्ये बाळगू नका. आयुक्तांकडे हे सगळे ज्या निवेदनं आली सगळी पाठवलेली आहे आणि त्याच्यामधल्या प्रॅक्टिकल डिफिकल्टीज लक्षात घेऊन त्याच्यावर आवश्यक तो निर्णय करण्यात येईल.
नाही, लाड साहेब.
हा जो मुख्याध्यापकासाठी नवीन नियम काढला 150 विद्यार्थ्यांचा, हा घातक आहे. का खेडोपाडी इंग्लिश मीडियम आहे, पुन्हा खाजगी शाळा आहे, त्यामुळे मुलांची संख्या कमी कमी व्हायला लागलेली आहे. आणि ही कमी होत असताना उलट शासनाने त्यांना संरक्षण देण्या नवीन कायदे लादून शाळा अडचणी आणण्याचा उद्योग शासनाकडे होऊ नये. हे पहिली जे होते म्हणजे जिथं शाळा तिथं मुख्याध्यापक, मुख्याध्यापक नसते तर शाळा चालू शकत नाही. शिक्षक कोणाला ऐकायचं, मुलांना कोण कंट्रोल ठेवायचं, त्यामुळे शिक्षक कंट्रोल ठेवण्यासाठी मुख्याध्यापक पाहिजे आणि पहिल्या पद्धतीने पाहिजे. आता त्यात कला क्रीडा आणि हे शिक्षक होते ते सुद्धा आज कमी केले. कला क्रीडा संगीत हे सुद्धा तुम्ही उठवले, त्यांची बंदी उठवल्या, पण त्यात अजून आलेले नाहीत, म्हणजे तुमच्या भरतीत आले नाहीत आणि तुमच्या संच मान्यता आले नाहीत, त्यामुळे ते कमी होत आहेत. हे सगळे अन्याय खेड्यातल्या शाळा होतोय आणि हे शाळा बंद पडल्यात. पुढं काय, आज SM मुख्याध्यापक नसेल ते शाळा चालू शकत नाहीत. ही पहिली जी पद्धत होती ती चालू ठेवली पाहिजे आणि संगीत हे सगळं चाललं. कला क्रीडा हा महत्वाचा विषय आहे. कला म्हणजे लोकांच्या मुलांची कला,
विचार, आता तुमचा प्रश्न कळलाय मुख्याध्यापकांवर
ठीक आहे, पण पहिले होते त्याप्रमाणे मुख्याध्यापकाचं जी संख्या ठेवावी शिक्षकांची मुलांची.
सभापती महोदया, एक नंबरला जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये संच मान्यतेचे सगळे विषय आहेत.
सरनाईकांना देणार आहे, याच्यात विचारू नका हो.
ही जी लक्षवेधी आहे ही मुख्याध्यापकांच्या पुरती मर्यादित आहे, त्याच्यामुळे मुख्याध्यापकांच्या संदर्भात मी उत्तर दिलेलं आहे. आणि एक नंबरचाच प्रश्न आहे, लगेच प्रश्नोत्तराचा का सुरू होणार, त्याला एक नंबरच्या प्रश्नामध्ये आपण विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं मी सविस्तर उत्तर देईन, नाहीतर काय होईल, त्याची पुनरावृत्ती होईल, म्हणजे तुम्हाला विचारायला आणि मला उत्तर द्यायला डबल डबल ते होईल. त्याच्यामुळे मी आपल्याला सांगितलेलं आहे की हा प्रश्न, ही लक्षवेधी ही मुख्याध्यापकांच्या पुरती जी आपण 150 आणि 150 दोघांना केलं, पूर्वी 150 आणि 100 होतं, या संदर्भात मी आपल्याला सांगितलं आहे 150 केल्यानंतर सुद्धा त्याला 135चं प्रोटेक्शन दिलेलं आहे, त्यांचा पे कुठेही कमी होणार नाही. आणि त्याच्याच बरोबर जी काय निवेदनं आमच्याकडे आलेली आहे ही आम्ही सगळी आयुक्तांकडे पाठवून आयुक्तांचा अहवाल मागवलेला आहे आणि येत्या एक महिन्याच्या आत याच्यावर आवश्यक निर्णय घेऊन रिलीफ हा देण्यात येईल. त्याच्यामुळे मुख्याध्यापक प्रत्येक शाळेला देता येणार नाही. आपण बघा 10 पटसंख्येच्या शाळा आहेत, 5 पटसंख्येच्या शाळा आहेत, त्याला कुठून मुख्याध्यापक देणार? शेवटी मुख्याध्यापक देण्यासाठी मुख्याध्यापक हे सेपरेट पद असतं आणि त्याला तासिका सुद्धा कमी असतात आणि त्याच्यामुळे मोठ्या शाळा असतात, त्याच्यामध्ये व्यवस्थापनाची खूप कामं असतात आणि त्याच्यामुळे हे स्वतंत्र पद हे देणं हे योग्य आहे. आपण जे कला क्रीडा शिक्षकांच्या बद्दल प्रश्न विचारलेला आहे, ज्याला प्रश्नोत्तराच्या तासाला आपण सविस्तर तो प्रश्नोत्तराच्या तासाला आपण जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्या प्रत्येकाचं मी सविस्तर उत्तर आपल्याला देतो. ही लक्षवेधी मुख्याध्यापकांच्या पुरती मर्यादित आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर आपण काय विचारलं आणि मी सकारात्मक उत्तर दिलंय की आम्ही बदलण्याचा विचार करतोय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की लक्षवेधीच्या संदर्भात जो विषय मांडलेला होता मुख्याध्यापकांचा, त्याच्यामध्ये आम्ही सकारात्मक आहोत आणि आवश्यक ते बदल हे आमच्याकडे अहवाल आल्यानंतर त्याच्यावर दिला जाईल कमिशनर यांच्याकडून.
सरनाईक.
सभापती महोदया, धन्यवाद. मान्य मंत्री महोदयांना मी विचारू इच्छितो की 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा नवीन निकष असलेला शासन निर्णय, आपण जे अनेक गुंतागुंती या शासन निर्णयामुळे झालेला आहे, हा रद्द करण्यात यावा एवढी आमची मागणी आहे. किंवा याच्यासाठी तुम्ही सेपरेट मीटिंग लावा. तुम्ही म्हणता आता पुन्हा तारांकितमध्ये प्रश्न येऊन राहिलेला आहे. आमची विनंती आहे, शासन निर्णय हा रद्द करण्यात यावा.
संदर्भातला प्रश्न हा एक नंबरलाच आहे, त्याच्यामुळे वाटेल तेवढे प्रश्न त्यावेळेला विचारता येतील. मुख्याध्यापकांच्या संदर्भात काय प्रश्न असेल तर तेवढा विचारावा, त्याचं मी उत्तर देतो. लक्षवेधी हीच मुळात मुख्याध्यापकांच्या संदर्भातला आहे, तर लक्षवेधीच्या स्कोपच्या बाहेरचा प्रश्न तुम्ही विचारताय. माझ्याकडे सगळं एक पहिल्या प्रश्नाची तयारी केल्यामुळे माझ्याकडे सगळी उत्तर आहेत. मग पहिला प्रश्न आपल्याला रद्द करायला लागेल, प्रश्नोत्तराचे प्रश्न रद्द करता येत नाहीत.
नाही, मला असं वाटतं
लक्षवेधी मी सांगतो साहेब, अहो साहेब मला एक मिनिट बोलू द्या ना, मी कंप्लीट करतो. मी मंत्री म्हणून उत्तर द्यायला उत्तर झालं.
दानवे साहेब, एक मिनिट, ते काय सांगतायत आपल्याला उत्तर देण्याचाच प्रयत्न चाललाय त्यांचा.
काय झालेलं आहे मॅडम, याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन असं झालं की ज्या दिवशी हा प्रश्न लागला त्याच दिवशी बजेट मी मांडणार होतो, त्याच्यामुळे आपली परवानगी घेऊन मी ते प्रश्न पेंडिंग ठेवलेले होते. प्रश्न पेंडिंग राहिले की त्याच्यावर लक्षवेधी विचारली जाते, पण प्रश्न आता लागलेला आहे, त्याच्यामुळे लक्षवेधी जर आपण तेवढ्यामध्ये संपवली तर प्रश्नावर सविस्तर आपल्याला चर्चा करता येईल आणि त्याला न्याय देता येईल, नाहीतर स्कोप विनाकारण त्याचं वाढत राहतं. आणि मग मी प्रश्नोत्तराच्या वेळेला ह्याची सगळ्याची उत्तरं देतो आणि आपण सर्वजण पुन्हा त्या प्रश्नोत्तरामध्ये आपण आहातच. फक्त तो प्रश्न का लागला नाही तर त्याच दिवशी मला बजेटचं मांडायचं होतं ह्या हाऊसला, त्याच्यामुळे मॅडमने मला सवलत दिली होती, म्हणून त्याचं कन्व्हर्जन लक्षवेधीमध्ये झालं. पण तो प्रश्नच मूळचा लागलेला आहे, त्याच्यावर आपण सविस्तर चर्चा करू.
बाबासाहेब आंबेडकर.
आपण सन्माननीय भाईजी 5 वेळा लक्षवेधीचे संबंधित मंत्री.